आत्म्याची अनुभूती आली, आनंदिक सुख आनंदरूप असणारा जो परमात्मा आहे त्याची ज्याला आत्मानुभूती आली, आनंदरूप तो आहेच आहे, परंतु स्वस्वरूपभूत असणारे जे आनंद आहे त्याची ज्याला अनुभूती आली, यासी नाही मोह, त्याला समजून घ्यायचं की त्याच्या ठिकाणी मोह राहिला नाही, त्याच्या मोहाची निवृत्ती झाली. किंवा यासी आनंदिक सुख म्हणजे आनंद स्वस्वरूपभूत असणारा जो आनंद आहे तो आनंद, सुख शब्दाची व्याख्या करत असतेवेळी माऊलीने तेराव्या अध्यायामध्ये <clears throat> आत्मा जीवाची तो किंबहुना सोय जीव आत्मयाची लाहे ते जे होय तया नाम सुख, या दृष्टीने जर आपण विचार करू गेलो तर जीव आणि ब्रह्म यांचं जेव्हा ऐक्य होतं आणि तेव्हा जे होतं तेव्हा जे अनुभूती येते त्याला सुख म्हणतात. हे सुख जे मला वाटतं जे काही सुख दुःख हे जे काही प्रकृतीचं कार्य आहे, इच्छा द्वेष सुखम दुःखम संघात चेतना धृती या पदावर बहुतेक माऊलींचं व्याख्यान आहे. म्हणजे आनंदरूप असणारा परमात्मा आहे, परंतु तो आनंदरूप असणारा जो परमात्मा आहे त्याच्याद्वारा ह्या अविद्येची निवृत्ती होत नाही, त्याच्याद्वारा या मोहाची निवृत्ती होत नाही. सत्सामान्य असणारा जो आनंद आहे, बिंबभूत जो आनंद आहे त्याच्याद्वारा आनंदाची निवृत्ती होत नाही. तर अहम ब्रह्मास्मी इत्याकारक वृत्तीमध्ये जेव्हा चैतन्याची अभिव्यक्ती किंवा प्रतिफलन होतं तेव्हा प्रतिफलन झालेलं जे झालेला जे चैतन्य आहे ते अज्ञानाच्या विरुद्ध आहे. वृत्त्यारूढ झालेले जे चैतन्य आहे ते अज्ञानाची निवृत्ती करतं. या दृष्टीनं हे जे आनंद आहे, सत्सामान्य असणारा जो आनंद आहे, बिंबभूत जो आनंद आहे तो वास्तविक मोह किंवा अज्ञानाची निवृत्ती करू शकत नाही. तर ह्या अहम ब्रह्मास्मी इत्याकारक जी वृत्ती होते आणि तेव्हा त्याला जे काही निरतिशय निरंकुशा तृप्ती प्राप्त होते, धन्योहम धन्योहम असं जो म्हणतो, ती जी वृत्ती आहे त्या वृत्तीच्या द्वारा काय होते, मोहाची निवृत्ती होते. यासी नाही मोह, अशा प्रकारचं ज्याला सुख प्राप्त झालेलं आहे, जीव ब्रह्मैक्य ज्ञान प्राप्त झालेलं आहे, जीव ब्रह्मैक्य ज्ञानामध्ये जो सुख सुख जे सुख आहे त्या अनुभव घेतलेला आहे, मग त्याच्या ठिकाणी प्रकारचा आसक्ती विचार करून चाललेलो आहोत. आत्मसुखाच्या गोड नामेची. आणि पुढं पुन्हा निवृत्तीनाथ महाराज सांगत आहेत की एवढा मोठा जो आनंद आहे तो आनंद ह्या नामेची, भगवंताच्या नामाने अंतःकरण शुद्धीपासून ती सत्वापत्ती इथपर्यंत जी जेवढी काही भूमिका आहे ते सर्व नामाच्या द्वाराच हे भूत बाधा ग्रहो अर्थात किंवा भूत ग्रह भूतरूपी हे जे काही पंचभूतात्मक असणारे जे ग्रह आहेत, जे काही आपण व्यवहारामध्ये म्हणतो एखादं अनिष्ट झालं तर अमुक एक ग्रह लागला त्यामुळं काय झालं अनिष्ट झालं असं म्हणतो. तर वास्तविक ग्रह कोणता आहे? पंचभूतात पंचभूत आहेत, हीच कोणी काय आहेत ग्रह आहेत. आणि याची जी बाधा होत असते मनुष्याला, पंचभूतात्मक असणाऱ्या पंचभूतांची बाधा किंवा त्याचं असणारे जे कार्य शरीर त्याच्याद्वारा जे काय बाधा होत असते, अर्थात जन्ममरण परंपरा भोगावी लागत असते, ती मात्र याला नामेची तारी नामाच्या सामर्थ्यामुळे ती बाधा मात्र याला होणार नाही असं करता येईल ना.
भूतबाधा ग्रहो हा जो काय पंचभूतात्मक पंचभूतांचं कार्य असणारा देह आहे त्याच्यामुळे जे काय बाधा होत आहे ते नामाच्या द्वारा होणार नाही, नामाच्या द्वारा त्याच्यातून तो उद्धरून जातो. निवृत्ती म्हणे पिता सकळ तत्व रहितो वेदशास्त्री दृष्टांतो पहा तुम्ही. <clears throat> Nivruttinath Maharaj म्हणतात की हा जो पिता आहे, पिता म्हणजे माता धाता पितामह किंवा पिता म्हणजे या ठिकाणी संपूर्ण जगताचं कारण असणारा जो पिता म्हणजे ज्याच्यापासून हे संपूर्ण जगत उत्पन्न झालेलं आहे तो पिता कसा आहे, वास्तविक पिता कसा आहे, जन्माद्यस्य यतः याद्वारा ज्या ईश्वराचं प्रतिपादन केलं, ज्या ईश्वराचं कथन केलं, ज्याच्याद्वारा यतो वा इमानी भूतानी अशा प्रकारे जो परमात्मा आहे तो कसा आहे, सकळ तत्व रहितू. सकळ तत्व म्हणजे जे काही इतर तत्व आहेत, जे काही पंचवीस तत्व सांगितली, कोण सात तत्व सांगितली, कोण पाच तत्व सांगितली, ह्या तत्वाने तो रहित आहे, या तत्वाहून तो अतीत आहे. जसं नाम ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की पंचवीसा तत्वा वेगळा रया, पंचवीस जे तत्व सांगितलेले आहे त्याच्याहून तो परमात्मा वेगळा आहे. जेवढी काही तत्व आहेत त्या तत्वाहून तो रहित आहे, अतीत आहे. म्हणजे पिता म्हणते वेळी थोडंसं कारणत्वाचा आरोप दिसतो, तो परमात्मा जगताची उत्पत्ती स्थिती लय करणारा आहे असं दिसतं, परंतु वास्तविक आम्ही जे जगताचं कारणत्व म्हणून ब्रह्माच्या ठिकाणी आरोप केलेला आहे तो तुम्हाला जगत दिसतं म्हणून तो जगताचा कारण आहे, पिता आहे हे सांगितलेलं आहे. वस्तुतः परमात्म्याच्या ठिकाणी कारणत्व पण नाही, कार्यत्व तर नाहीच नाही, परंतु कारणत्व देखील नाही. तो सकळ तत्व रहितो, सकळ तत्वाहून तो रहित आहे. वेदशास्त्रीय दृष्टांतो पहा तुम्ही, हे वेदशास्त्रामध्ये कथन केलेलं आहे. आणि दृष्टांतो म्हणजे या ठिकाणी अनुभव असा अर्थ दिलेला आहे. दृष्टांतो पहा तुम्ही, तुम्ही काय करा, हा अनुभव घेऊन पहा. हे केवळ जसं तुकोबाराय म्हणतात की <clears throat> देह मी नव्हे सरे उरला उरे विठ्ठल, किंवा अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. हा वेदशास्त्रामध्ये सांगितलेला जो सिद्धांत आहे त्याचा तुम्ही अनुभव घेऊन पहा. किंवा दृष्टांत म्हणजे वेदशास्त्रामध्ये अनेक याच्याकरता उपपत्ती दिलेली आहेत. दृष्टांत शब्दाचा अर्थ षडलिंगापैकी एक उपपत्ती नामक एक लिंग आहे, त्या उपपत्तीच्या द्वारा तुम्ही मनन करा, युक्तिपूर्वक मनन करा आणि याचा काय करा, तुम्ही अनुभव घ्या. पहा म्हणजे विचार करा किंवा त्याचा तुम्ही अनुभव करा, अनुभव घ्या. <clears throat> एकेवेन दुजे तत्व नाही पै सृष्टी, विश्वरूपे भेटे अर्जुनासी. एकेवेन दुजे तत्व नाही पै पै सृष्टी, एक असणारा जो एकमेवाद्वितीय परमात्मा आहे त्याच्या वाचून सृष्टीमध्ये दुसरं तत्व नाही. तत्व म्हणजे यथार्थ, तत् आणि त्व, जसं त्व हा प्रत्यय लागलेला आहे, तत् म्हणजे ते आणि त्व म्हणजे भाव, वास्तविक जे स्वरूप आहे ते एकेविन अर्थात एका परमात्म्याशिवाय दुसरं कोणतंही या सृष्टीमध्ये तत्व नाही. विश्वरूपी भेटी अर्जुनेसी.
जो परमात्मा आहे तो परमात्मा या विश्वरूपानं कोण आहे तर तो परमात्माच आहे. परमात्मा किंवा या ठिकाणी अर्जुनाला विश्वरूप दर्शनाच्या योगाने त्याच परमात्म्याने व्यापक रूपाने विराट रूपाने त्याच परमात्म्याला परमात्म्याने अर्जुनाला भेट दिली. त्या रूपे वेधिले काय करू सये एक रूप होय कृष्ण राजा. त्या रूपे त्या परमात्म्याचं जे रूप आहे त्या रूपानं माझं अंतःकरण वेधलं गेलेलं आहे, आकर्षित झाले गेलेलं आहे. काय करू सये, सये म्हणजे सखी, हे सखी मी आता काय करू. एक रूप होय कृष्ण राजा, कृष्ण राजा जो आहे राजरुलू दीप्त परमा दैदिप्यमान असणारा जो कृष्ण परमात्मा जो आहे तो एकरूप होय, एकरूप आहे. <clears throat> न दिसे पै द्वैत अद्वैत श्रीहरी, पाठ निरसे असा एक पाठ दिलेला आहे. त्या ठिकाणी न दिसे पै द्वैत अद्वैत श्रीहरी, हे एकदा का अद्वैत असणाऱ्या श्रीहरी परमात्म्याची प्राप्ती झाली की न दिसे पै द्वैत, द्वैताची प्रतीती येत नाही. आता या ठिकाणी न दिसे पै द्वैत, द्वैताची प्रतीती येत नाही याच्याकरता खूप शास्त्रार्थ आहे. द्वैताचं प्रतीतीच येत नाही काय, द्वैताच्या प्रतीतीकाली प्रतीती उपयोग चैतन्याचे म्हणजे ज्याला ज्ञान होतं त्याला द्वैत प्रतीतीलाच येत नाही का, प्रतीतीला येत राहतं, याच्याविषयी जो शास्त्रामध्ये विचार आहे. परंतु या ठिकाणी हे निवृत्तीनाथ महाराज कथन करीत आहेत, त्यामुळे ही ज्ञानाची काय आहे अत्युच्च कोटीची अवस्था आहे. तर त्याचा अर्थ देखील आपल्याला तेवढंच त्याचा उच्च स्थितीला नेऊन करावं लागेल. वस्तुतः तत्वज्ञानी पुरुषाच्या दृष्टीने आपण म्हणतो न तो देखील पाहतो, तो देखील ऐकतो, तो देखील सर्व विषयांचा उपभोग घेतो हे आपण म्हणतो, परंतु त्याच्या दृष्टीने त्याच्या अनुभूतीमध्ये काहीच नाही. नैनम छिंद नैव किंचित करोमिति युक्त नैव किंचित करोमिति हा तत्वज्ञ महापुरुषाचा दृष्टांत आहे. आणि अज्ञानाच्या संगतीकरिता किंवा जीवनमुक्तीची संगती सांगण्याकरिता नैव किंचित करोमिति युक्तो मन्येत तत्ववित पश्यन शृण्वन स्पृशन जिघ्रन हे जे आहे जीवनमुक्तीची संगती सांगण्याकरिता अज्ञानी जनबोधार्थम याच्याकरिता हे सांगितलेलं आहे. परंतु त्याचा अनुभव काय आहे, नैव किंचित करोमिति. त्याप्रमाणे रंगनाथ गुरुजींनी लिहिले असं की एखादा साधारण असेल, त्यांनी ते अमृतानुभवामध्ये लिहिलं आहे की कच्चा वेदांती जर असेल तर त्याला म्हटलं तुला जगत दिसतं का, तो म्हणेल हो दिसतं. परंतु ते म्हटले की आम्हाला विचारलं तर आम्ही म्हणून आम्हाला जगत दिसतच नाही, आमच्या अनुभूतीमध्ये जगत नाहीच, जगत झालेलंच नाही, आम्हाला कुठं जगत दिसतं. दिसतं कुणाला जगत? स्वरूप आपलं, आपण तर ब्रह्मरूप आहोत, ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी जगतच नाही. मग जगत दिसतं कुणाला? नेत्राला दिसतं. नेत्र थोडंच आपलं स्वरूप आहे, नेत्र हे देखील जगतामध्येच येतं ना. जगत दिसतं कुणाला? आत्मी आत्मरूप आहे, त्यामुळे आत्म्याला जगत दिसण्याचा प्रश्नच नाही. काल एक अभंग गेला त्याच्यामध्ये पहा गजानन महाराजांना, त्याच्यामध्ये आत्मा जो आहे तो कुणाचंही दृश्य तर नाहीच नाही, परंतु आत्मा कोणाचं प्रकाशनही करत नाही, कारण का दुसरं नाहीच आहे तर तो कोणाचं प्रकाशन करेल. जसं निरंजनी निदेला ज्ञानोबारायाने दृष्टांत दिलेला आहे, अंधाऱ्या काळुक्या काळ्याकुट असा अंधाऱ्या अमावस्येच्या रात्री काळाकुट मनुष्य त्या काळ्याकुट रानामध्ये जर झोपला असेल तर तिथं दुसरा कोणी त्याला पाहणारा नाही. तो हा मी असिका बाणे, मी आहे म्हणण्याकरिता तो झोपलेला आहे, त्याच्यामुळे स्वतः स्वतःला देखील विषय होत नाही, दुसरा कोण त्याला पाहत नाही. अशा प्रकारे ते दृंग मात्र चैतन्य आहे. <clears throat> म्हणून या ठिकाणी न दिसे पै द्वैत, त्याला द्वैत दिसतच नाही. अद्वैत श्रीहरी तत्र केन किम पश्येत केन कम विजानियात अवघा घरोघरी हरिनांदे. आणि असा जो परमात्मा आहे तो परिच्छिन्न नाही, तो परमात्मा जो घरोघरी प्रत्येक घरामध्ये अर्थात प्रत्येक हृदयामध्ये एरवी सर्वांच्या हृदयदेशी अशा प्रकारे परमात्मा सर्व घरोघरी राहतो. आणि घरोघरी राहतो म्हणजे त्याच्या ठिकाणी व्यापी व्यापक भाव नाही. घरोघरी राहतो हे आपल्या बुद्धीमध्ये व्यापी व्यापकता आहे म्हणून तशा प्रकारे कथन केलं जातं. वस्तुतः परमात्मा जो आहे तो सर्वत्र व्यापक आहे. अर्थात परमात्मा कसा आहे, अव्यावृत्त अननुगतम वास्तविक परमात्मा आहे. परंतु आपल्या ठिकाणी अशा प्रकारची बुद्धी असल्यामुळे तशा पद्धतीनं जे काही व्याप व्यापकतेची संकल्पना आपल्या बुद्धी असल्या बुद्धीमध्ये असल्यामुळे तशा प्रकारे कथन करतात. निवृत्ती परिवार एकतत्व दिवटा एक्या रूपे वैकुंठा नेतो आम्हा. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की एकतत्व दिवटा, एकतत्वरूप असणारा दिवटा म्हणजे मशाल ज्याला म्हणतो आपण, तो कसा आहे, तो प्र दिवटा ज्याप्रमाणे पदार्थांचं प्रकाशन करतो त्याप्रमाणे हा चिद्रूप असणारा जो दिवटा आहे, एकतत्व असणारा चिद्रूप असणारा जो दिवटा आहे तो परिवार म्हणजे संपूर्ण प्रपंचरूपी परिवाराचं प्रकाशन करतो किंवा त्याच्यामध्ये तो व्याप्त आहे. एक्या रूपे वैकुंठा नेतो असे. आणि अशा प्रकारे एक्या रूपे परमात्म्याचं एक रूप जे आहे, एकमेवाद्वितीय असं असणारं जे रूप आहे किंवा ब्रह्म आणि आत्मा यांचं ऐक्य ज्ञान आहे, त्या ज्ञानाच्या द्वारा ऐक्य ज्ञान करून देऊन किंवा ददा ददामी बुद्धियोगम तम अशा प्रकारे बुद्धियोग अर्थातच परमात्मा त्याच्याशी मी अभिन्न आहे अशा प्रकारच्या ज्ञानाने वैकुंठा नेतो आम्हा, तो परमात्मा आम्हाला वैकुंठाला नेतो. अर्थातच तो वैकुंठ स्वरूप असणारा जो त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा प्राप्य प्रापक भाव संबंध नाही अशा प्रकारे स्वस्वरूप रूप वैकुंठाला तो आम्हाला नेतो, अर्थातच त्याची प्राप्ती करून देतो. ज्ञानाच्या द्वाराच हा मोक्ष होतो. जीवनमुक्ती आणि विधेमुक्ती ह्या दोन्ही आम्हाला ऐक्य ज्ञानानेच प्राप्त करून देतो. नाही दिनमान नाही तेथे रात्री अवघेची गोत्री लाविले. <clears throat> ज्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी नाही दिनमान म्हणजे दिवस परमात्म्याच्या ठिकाणी नाही आणि रात्र देखील परमात्म्याच्या ठिकाणी नाही. माऊलीने त्याच्याकरिता अमृतानुभवामध्ये सुंदर या अशाच प्रकारचा दृष्टांत दिलेला आहे की सूर्याच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर सूर्याच्या दृष्टीनं रात्र पण नाही आणि दिवस पण नाही, परंतु पृथ्वीवर राहतो त्याच्या दृष्टीनं काय आहेत, रात्र आणि दिवस आहेत. परंतु सूर्याच्या ठिकाणी जाऊन आपण जर पाहू गेलो तर सूर्याच्या दृष्टीनं रात्रच नाही तर मग दिवस तर कुठून येणार, सापेक्ष भाव आहेत. अवघेची गोत्रे गा गोत्री लाविले. आता याचा बघा महाराज काय होतो अर्थ. अवघेची गोत्री, गोत्री शब्दाचा <clears throat> अवघेची गोत्री लाविले.
गोत्री शब्दाचा काय होतो अर्थ नेमकं माझ्याकडनं पण पाहायचं राहिलं. गोत्र ज्याला आपण म्हणतो सामान्य रीतीनं जे काही कश्यप इत्यादी गोत्र म्हणतो त्या दृष्टीनं अर्थ आहे, परंतु या ठिकाणी सिद्धांतामध्ये घेतेवेळी त्याचा अर्थ कसा घ्यायचा? कशाचा? गोत्रीचा का? उदोस्तु ठेला बोला श्रुतीचा संपला वाद जेथे, इथपर्यंत आहे ना, हे दोन चरणाचं युग्म वाटतं <clears throat> जेथे पद आलं ना त्यामुळं उदो असतो ठेला. आणि त्या परमात्मा तो परमात्मा कसा आहे, वेदासी अबोला. परमात्मा हा वेदासी अबोला आहे म्हणजे वेदांना देखील तो परमात्मा विषय होत नाही, श्रुतीला देखील तो परमात्मा वाच्यार्थाने विषय होत नाही. उदो असतो ठेला आणि त्या परमात्म्याच्या ठिकाणी उदय आणि अस्त नाही. परमात्म्याच्या ठिकाणी कोणत्या प्रकारे उत्पत्ती आणि नाश नाही, न जायते म्रियते वा या दृष्टीने. किंवा त्या परमात्म्याचा उदो असतो म्हणजे परमात्म्याचं ज्ञान आणि अज्ञान हे दोन्ही परमात्म्याच्या ठिकाणी नाहीत. किंवा परमात्म्याच्या ठिक परमात्मा स्वस्वरूपानं नित्य असल्यामुळे परमात्म्याच्या ठिकाणी उत्पत्ती विनाश नाहीत. किंवा परमात्म्याचं कोणाला अज्ञानही नाही आणि कोणाला परमात्म्याचं ज्ञानही होत नाही, कारण का परमात्मा स्वयंप्रकाश आहे, त्याचं कोणाला ज्ञान होणार, या दृष्टीने विचार करू शकतो. वेदास या बोला कोणाही प्रमाणा ओ निधी ओमाय, परमात्म्याचं अज्ञान असेल तर मग त्याचं ज्ञान होईल, अज्ञानच नाही तर ज्ञान तर कसं होईल. म्हणजे एकदम हा निवृत्तीनाथ महाराज ज्या भूमिकेतून बोलत आहेत त्या दृष्टीने जर आपण विचार केला तर अत्यंत हा जो वेदांताचा उच्च कोटीचा सिद्धांत आहे, वस्तुतः परमात्म्याचं ज्ञानच होत नाही. श्रुतीचा संपला वाद जेथे, आणि श्रुतीचा जो वाद आहे, श्रुतीचा वाद म्हणजे वाद शब्दाचा अर्थ आहे बोलणं, श्रुतीचा वाद संपला जेथे, त्या परमात्मा विष परमात्म्याच्या ठिकाणी श्रुती गेली की श्रुती नीती नीती म्हणती गोविंदुरे, परमात्म्याचं ज्ञान कसं करून देतं श्रुती, नीती नीतीच्या द्वारा करून देतं. हा असा परमात्मा आहे असं श्रुती सांगू शकत नाही. वेदा अवेदा भवंती, वेद जे आहे ते अवेदरूप होऊन जातात. तेथील तारक ब्रह्म निज सुख केलासी विवेक सनका देखी, तेथील तारक ब्रह्म निज सुख हे जे त्या परमात्मा आता इथंपर्यंत झालं. त्यानंतर अशा प्रकारचं जे तत्व आहे, अशा प्रकारचं जे ब्रह्म आहे की ज्या ठिकाणी श्रुती त्या किंवा कोणतेही शब्द प्रवृत्त होऊ शकत नाहीत, परंतु त्या ठिकाणचं तारक असणारं हे जे तारक ब्रह्म असं ज्याला म्हणतात, तारक ब्रह्म निज सुख, तेथील निज सुख त्या असणारं परमात्म्याचं आत्मत्वानं ज्ञान करून जे सुखानुभूती येण्याकरिता काय आहे, तारक ब्रह्म आहे, ज्याला आपण म्हणतो तारक ब्रह्म. राम हे काय आहे, तारक ब्रह्म आहे असं म्हटलं जातं. नाम हे काय आहे, तारक ब्रह्म आहे.
परमात्म्याचं नाम हे तुका म्हणे नाम चैतन्य हे निजधाम. याप्रमाणे अशा प्रकारचं तत्व जरी असलं तरी देखील त्याची अनुभूती घ्यायची असेल तर त्याच्याकरता हे तारक ब्रह्म अर्थात भगवंताचं जे नाम आहे त्या नामाच्या द्वारा ते निजसुख आत्मसुख आपल्याला प्राप्त होऊ शकतं. केलासी विवेक सनकादिके हा आणि हा विवेक सनकादिकांनी केलेला आहे. निवृत्ती गहिनी लावेली उन्मनी पावले निर्वाणी ब्रह्मपद. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की उन्मनी लावेले आणि अशा प्रकारे परमात्म्याच्या नामाने या उन्मनी अवस्थेपर्यंत आम्हाला स्थिती प्राप्त झाली. गहिनीनाथांच्या कृपेने हे तत्वज्ञान झालं आणि उन्मनी लावली अर्थात आमची उन्मनी अवस्था आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि पावले निर्वाणी ब्रह्मपद आणि निर्वाणी अर्थात मोक्ष स्वरूप असणारा किंवा ज्याला मोक्ष म्हणतात ते ब्रह्मपद तत पदम तत्परिमार्गितव्यम अशा प्रकारचं ब्रह्मपद आम्हाला प्राप्त झालं. अर्थात मोक्ष आणि ब्रह्म हे दोन्ही दोन वस्तू नाही तर यया ब्रह्मत्वासीची पार्था सायुज्य ऐसी व्यवस्था, या ब्रह्मत्वाला सायुज्य असं म्हटलं जातं आणि ते सायुज्यपद आम्हाला गहिनीनाथांच्या कृपेने प्राप्त झालं असं या ठिकाणी म्हणतात. अवघेची गोत्री लावेल याचा काय असेल तो विचार सांगतील महाराज उद्याला वगैरे वाटल्यास, त्याचा काय अर्थ लागला नाही असो. हां, अरे बापरे, रामकृष्ण हरी. म्हणजे परवा आहे ना असं झालं, सांगतो सर, मनुष्याचा अहंकार असतो ना तो कसं त्याला गोत्यात टाकतो. असं महाराजांनी एक सत्र दिलं आणि अभंग पहिला नामपर प्रकरण होतं. म्हटलं की अभंग बरं आहे मला सोपं आले अभंग असं म्हटलं मी. मग अजून एक सत्र घ्या म्हटलं लगेच महाराज, पुढचं लगेच सत्र दिलं. म्हणजे आहे ना मनुष्य मला जेव्हा मनुष्य म्हणतो ना मला कळतं तेव्हा त्याला लागतं त्याच्या पाठीमागं. <laughs> असं झालेली सेवा निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी समर्पित करून वेळ झाला, वेळ झाल्याबद्दल सर्वांची क्षमा याचना असो. झालेली सेवा निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणारविंदी समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम देऊ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानी.